हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepa's Tasty Delight तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी एक पकोड्यांचा प्रकार बनवते. तर आपण नेहमी आलू पकोडा किंवा कांद्यापासून बनवलेला पकोडा किंवा अगदी पालक पकोडा वगैरे बनवतो. तर आज मी सिमला मिरचीपासून हा असा एक थोडा वेगळ्या पद्धतीचा पकोडा बनवते. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी या उभ्यावाल्या असतात त्या सिमला मिरची मी पाव किलो घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यानंतर आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर गोल स्लाइसमध्ये आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आता मी एक एक करत सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या कट करून घेणार आहे. तर अगदी झटपट तयार होणारे हे पकोडे आहेत आणि कधीतरी आपल्याला असं पटकन काहीतरी थोडंसं स्नॅक्समध्ये खायचं असतं, तर या टाईमला अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर एकदा तुम्ही नक्की अशा पद्धतीनं ट्राय करा. तर बघू शकता आता मी सगळ्या ह्या ज्या मिरच्या आहेत त्या एक एक करत कट करून घेणार आहे आणि त्यातल्या ज्या बिया आहेत तर त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आता आपल्या त्या मिरचीच्या बिया तर काढून झालेत, पण तरी अशी एखादी बी राहिलेली आहे. तर मी ते मिरच्याचे स्लाइस आहेत ते परत एकदा पाण्यातून काढून घेणार आहे. म्हणजे ते मिरच्याचं जे बी आहे तर ते पाण्याच्या तळाशी बसतं आणि वरच्या आपल्याला मिरच्यांच्या फोडी घेता येतात. तर आता मी त्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. त्यानंतर त्यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि अगदी अर्धा चमचा मी धनाजिरा पूड घातले. त्यानंतर 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातले, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेत आणि अर्धा चमचा बडीसोप घातले. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि अर्धा चमचा आपल्याला सॉरी अर्धी वाटी आपल्याला बेसन घालायचं आहे. तर बेसन आपल्याला सगळ्या मिरचीवर असं पसरवून घालायचं आहे, म्हणजे ते एकाच जागी जास्त असं राहणार नाही. आपल्याला कोरड्या पिठामध्येच ह्या मिरच्या घोळवून घ्यायच्या आहेत म्हणजे. आणि मसाले पण मी काही फार वापरले नाहीत आणि सोड्याचाही आपण यूज केलेला नाही आहे. तर आता मिरच्या कशा आपण धुतल्यामुळे थोड्या ओलसर होत्या, त्यामुळे त्याला असं हे जे कोरडं पीठ आहे तर ते चिकटलं जातं आणि तेवढ्यातच आपल्याला त्याचे पकोडे बनवायचे आहेत. तर बघू शकता आता अगदी त्याला एक पातळ असा एक कोट होईल एवढंच आपण त्यामध्ये बेसन घातलेलं आहे, जास्त बेसन नाही घालायचे. आणि आता ते आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर गॅसवर मी आधीच तेल गरम करत ठेवलं आहे. तेलही छान असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हे पकोडे सोडून घेणार आहोत. तर आता बघू शकता जसजसं ते तळले जातील तसे हे पकोडे एक एक सेपरेट होत जातात आणि अगदी कुरकुरीत होतात. तर पीठ भिजवून त्यामध्ये एक एक डीप करून असं पकोडे बनवायची काही एक गरज नाही आहे. हे अगदी असे साधे सिंपल आणि झटपट असे पकोडे तयार होतात. याला फ्राय करायला पण फार वेळ लागत नाही आणि ऑइली तर त्याहून होत नाहीत.
तर लहान मुलांना वगैरे काही ना काहीतरी असं चटपटीत खावंसं वाटतं. तर अगदी झटपट तयार होणारा मेन्यू आहे आणि मिरची वगैरे तशी मुलं आवडीनं खात नाहीत. तर अशा प्रकारे जर पकोडे बनवले तर सॉस किंवा ग्रीन चटणी ह्याच्यासोबत मुलं अगदी आवडीनं खातील. तर आता मी थोडे थोडे करत 2 बॅचमध्ये हे सगळे पकोडे फ्राय करून घेणार आहे. तर आता ते मी काढून घेते प्लेटमध्ये एका. मस्त असा त्याला गोल्डन ब्राऊन असा कलर पण आलेला आहे. बघू शकता मी प्लेटमध्ये प्लेटिंग केलं आहे. तर अगदी मोजून 10 मिनिटामध्ये हा मेनू तयार झालेला आहे आणि खूप छान अशी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. तर एकदा नक्की या पद्धतीनं मिरची पकोडा ट्राय करा. आणि मी बनवलेले हे सिमला मिरचीपासूनचे पकोडे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.